मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा खटला आता कोर्टात सुरू झालाय. या हत्या प्रकरणात अजूनही अनेक धक्कादायक गोष्टींचा उलगडा होतोय. आता santosh deshmukh यांचा भाऊ dhananjay deshmukh यांचा जबाब सुद्धा समोर आला आहे आणि ज्यात सुद्धा अनेक धक्कादायक गोष्टी घडल्या आहेत. आज या प्रकरणाची चौथी सुनावणी होती आणि त्यातही अनेक गोष्टी समोर आल्यात. याबरोबरच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी walmik karadला फोन केला असल्याचं सुद्धा समोर आलंय आणि dhananjay deshmukh यांनी सुद्धा ही गोष्ट मान्य केली आहे. आज या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान कोर्टात काय काय झालं, महत्वाचा पुरावा कोणता सादर करण्यात आला, dhananjay deshmukh यांचा जबाबातून काय समोर आलं, या आणि santosh deshmukh प्रकरणाशी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात रोज नवनवीन माहिती आपल्या समोर येते. walmik karad, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे या आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर अजूनही कृष्णा आंधळे हा फरारच आहे. गेल्या 3 महिन्यांपासून तो फरार आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांनी अनेकांचे जबाब नोंदवले आहेत आणि त्याशिवाय काही गोपनीय साक्षीदारांचे सुद्धा जबाब नोंदवण्यात आलेत. आज म्हणजेच 10 एप्रिल रोजी santosh deshmukh या प्रकरणाची चौथी सुनावणी होती आणि आज santosh deshmukh यांच्या हत्येचे आरोपी निश्चित होणार अशी माहिती सुद्धा आपल्या समोर आली होती. पण याही सुनावणीत देशमुख कुटुंबाच्या आणि संपूर्ण महाराष्ट्र ज्या गोष्टीची वाट बघतोय त्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी 24 एप्रिल रोजी होणार आहे. आजच्या सुनावणीत झालेल्या महत्त्वाच्या गोष्टींवर सर्वात आधी आपण एक नजर टाकूयात. सीआयडी तर्फे देण्यात आलेली कागदपत्र आज वकिलांकडून सादर करण्यात आली. santosh deshmukh प्रकरणात माझ्या विरुद्ध कोणताही पुरावा नाही, त्यामुळे या खटल्यातून मला मुक्त करावं असा अर्ज वाल्मिकने आज न्यायालयात सादर केलाय. सर्वात महत्त्वाचा पुरावा समजला जाणारा santosh deshmukh यांच्या हत्येचा व्हिडिओ जो त्यांना मारणाऱ्यांनीच काढला आहे, महेश केदार यांनी ते मान्य केलं आहे असं सीआयडीच्या तपासात समोर आलं होतं. तो व्हिडिओ सुद्धा आज वकिलांकडून न्यायालयात सादर करण्यात आला. आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल स्थावर मिळकत संपत्ती जप्त करण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आणि ज्यावर सुनावणी नंतर रीतसर होणार आहे. आता वाल्मिकने न्यायालयात केलेल्या अर्जावर न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं काय आहे हे मागितलंय आणि यावर सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात सादर करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच त्याच्यावर सुनावणी होईल. आणि santosh deshmukh यांच्या हत्येच्या व्हिडिओबाबत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाला विनंती केली आहे की या व्हिडिओला बाहेर कुठेही प्रसिद्धी मिळू नये, कारण त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. यावर न्यायालयानं आरोपींचं मत काय आहे हे विचारलंय आणि ते सुद्धा 24 एप्रिललाच न्यायालयात सादर केलं जाईल, ज्याची सुनावणी सुद्धा तेव्हाच होणार आहे. दरम्यान दुसरीकडे या प्रकरणात काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आता समोर आल्यात. santosh deshmukh यांचा भाऊ dhananjay deshmukh यांचा जबाब सुद्धा समोर आलाय आणि त्यांच्या जबाबात अनेक गोष्टींचा उलगडाही सुद्धा करण्यात आलाय. त्यांच्या जबाबात त्यांनी काय म्हटलं आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. काय आहे dhananjay deshmukh यांचा जबाब?
6 डिसेंबर 2024 रोजी आवादा एनर्जी प्रकल्पावर झालेल्या मारहाणीची माहिती dhananjay deshmukh यांना त्यांच्या सहकारी मित्राने दिली होती. घटनास्थळी पोहोचल्यानंतर dhananjay deshmukh यांनी संतोष देशमुखांकडे घडलेल्या प्रकाराबाबत विचारणा केली. त्यावेळी santosh deshmukh यांनी वाल्मिक कराडची माणसं आवादा कंपनीत लोकांना दम देऊन खंडणी मागत असल्याचं सांगितलं. 9 डिसेंबर 2024 रोजी santosh deshmukh यांचे अपहरण झाले. त्याच दिवशी santosh deshmukh यांनी dhananjay deshmukh यांना खंडणीच्या आड येऊ नको म्हणत जीवे मारण्याची धमकी विष्णू चाटेनं दिली होती असं santosh deshmukh यांनी सांगितलं होतं. याची माहिती विचारण्यासाठी dhananjay deshmukh यांनी सुरुवातीला वाल्मिक कराडला फोन लावला, मात्र त्याचा फोन व्यस्त लागला. walmik karad dhananjay deshmukh यांनी विष्णू चाटेला अनेक फोन केले आणि माझ्या भावाला काही करू नका, त्याला सोडा अशी विनंती त्यांनी वारंवार केली. मी काही वेळात तुमच्या भावाला सोडतो असं विष्णू चाटेनं dhananjay deshmukh यांना सांगितलं. ही संपूर्ण घटना घडल्यानंतर dhananjay deshmukh आपल्या सहकाऱ्यांसोबत केज पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेले होते आणि हा संपूर्ण जबाब dhananjay deshmukh यांनी तपास यंत्रणेला दिला आहे. आता या प्रकरणाशी संबंधित अनेक गोष्टी समोर येत आहेत, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आजच्या सुनावणीत जी घडली आहे ती अशी की वाल्मिकनं santosh deshmukh हत्या खटल्यातून आपल्याला मुक्त करण्याची मागणी केली आहे. कारण या आधी सुद्धा सुदर्शन घुले आणि इतर आरोपींचा जबाब नोंदवण्यात आला होता आणि त्यांनी सुद्धा संतोष देशमुखांना त्यांनीच मारलं हे कबूल केलं, पण त्यांनी कुठेही वाल्मिक कराडचा नावाचा उल्लेख केला नव्हता. santosh deshmukh हत्येच्या कटामागे कोण होतं हे सगळ्यांनाच माहित आहे, पण तरीही त्याच्या नावाचे काहीच पुरावे नाहीयेत आणि असं असूनही त्याला मिळणारी VIP treatment आणि त्याच्या चेल्यांच्या तोंडून त्याचं नाव न येणं हे सगळं त्याच्या डोक्यावर असलेल्या त्याच्या आकाच्या वरदहस्तामुळेच होत आहे, हा अंदाज खरं तर चुकीचा नाहीये. आणि आता तर त्याने स्वतःला मुक्त करण्याची मागणी केली आहे. याचा अर्थ पुढच्या सुनावणीला वाल्मिकने केलेला अर्ज न्यायालयाने स्वीकारला आणि मान्य केला तर आश्चर्य वाटण्याचं खरंच काही कारण नाही, कारण आतापर्यंत समोर येणाऱ्या गोष्टीवरून हे सिद्ध झालं आहे की वाल्मिकला कसं आणि कोण वाचवू शकतं. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिकच्या santosh deshmukh प्रकरणातून सुटण्याची वाट आता मोकळी झाली आहे का? त्याच्यावर असलेल्या वरदहस्तामुळे हे खरंच शक्य होतंय का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.